तसेच जामनेर नगरीमध्ये राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या रॅलीला सफल करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून आलेले जे आमचे मान्यवर असतील कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील वरिष्ठ असतील श्रेष्ठ असतील थोर असतील त्यांना मी मानाचा मुजरा करतो सातिओ हो, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाची ही जी रॅली आहे ही रॅली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या रॅलीच्या माध्यमातून परिवर्तन यात्रेचं आयोजन केलं गेलेलं आहे आणि या परिवर्तन यात्रेच जे आयोजन केलं गेलेलं आहे त्याचा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की या रॅलीचा एक शब्द आहे आणि तो शब्द आहे परिवर्तन कारण की आम्हाला या देशामध्ये परिवर्तन करायचं आहे आणि या देशामध्ये जर आम्हाला परिवर्तन घडवायचं असेल तर सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की करती जमा आम्ही या देशामध्ये करतो एकोणीसशे एकतीस मध्ये बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते जा आणि तुमच्या घराच्या भीतीवर नेऊन ठेवा तुम्हाला देशाची शासनकर्ती जमा करायचं आहे एकोणीसशे एकतीस मध्ये बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जा आणि तुमच्या घराच्या भीतीवर नेऊन ठेवा तुम्हाला देशाची शासनकर्ती जमा करायचं आहे त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळी भारताचं संविधान संसद

जितकी उद्दी संख्या भारी उद्दी उद्दी भागे आणि या देशाचा प्रधानमंत्री बहुजन बनायला पाहिजे होता शोकांती काय की साडे लोकांनी आज संसदेला जाणव घात आहे अरे बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की देश मे लोकतंत्र ब्राह्मण तंत्र एक साथ नाही सकता है त्या ब्राह्मण तंत्राला मातीमध्ये गाडण्यासाठी राष्ट्रीय परिवर्तन यात्रा मी करत आहोत दुसरं नाही तर आयडेंटिफाय अंकाचे तो बैठना से इस देश के जन जमी जंगल पे हमारा अधिकार है इस देश के जन जमी जंगल पे अगर हमारा अधिकार है तो संसद में हमारे लोग होना चाहिए सारा उलट हो गया संसद के अंदर दलाल इजन और भरवे बैठे हैं और संसद के अंदर दलाल इजन और भरवे बैठे हैं और मणिपुर के अंदर मेरी माता भगिनों की नग्न निकाली जाती है तो देश का उसका छप्पन इंच का सीना एक इंच का हो जाता है क्यों क्योंकि ये देश का प्रधानमंत्री ब्राह्मणों ने रखा हुआ प्रधानमंत्री है रखा हुआ समझते हो इस देश का प्रधानमंत्री ब्राह्मणों ने रखा हुआ प्रधानमंत्री है साथियों ये जो परिवर्तन यात्रा इस देश के अंदर हम निकालना चाहते हैं कारण की हमारे यहाँ देशा बने जो पंचायत समाज है 85% बहुजन समाजालाला मला नेतृत्ववान करायचा कारण की जिस समाज में मारने वाले होते हैं उस समाज में दलाल पैदा होते हैं जिस समाज में मारने वाले होते हैं उस समाज में दलाल पैदा होते है। हैं जिस समाज में देने वाले होते हैं उस समाज में लाल पैदा होते हैं ये लाल पैदा करने का कार्यक्रम है ये लाल पैदा करने का कार्यक्रम है और आने वाले दिनों में हर घर हर घर में हर गलीने हा नाल पहिला आज तुम्ही वर्तमान बघा महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितली की आम्ही या पत्रकामध्ये जे विषय घेतलेले आहे सर्वात महत्वाचा विषय की मराठा आरक्षणाचा विषय आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये नाकाच्या संदर्भात आम्ही बोलचे काढत आहोत

महायुतीचं सरकार मराठा आणि वाद काम हा मराठा आरक्षणाचा डॉक्टर आंबेडकर सांगले होते व्यवस्थेने जाती व्यवस्थेच्या भेदभाव केला अडीच हजार वर्षाची गुलामगिरी अडीच हजार वर्षाची गुलामगिरी होती ज्या ठिकाणी कुत्रे मांजरे पाणी पीत होते त्या ठिकाणी पाणी पितायचा अधिकार न होता मेरे बापने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने

शंभर टक्के आरक्षण लागू करू साडे तीन पर्सेंट आम्हाला सांगू साडे टक्के आहे तुमचा हिस्सा घ्या तुमचा हिशोब चुकता का संख्याच्या अनुभवात आम्ही प्रतिनिधित्व देऊ कारण की हा पुणे शिव आंबेडकर आणि शिवाचा महाराष्ट्र आहे आणि आमचा इतिहास आहे या देशाचे आम्ही शासन करती जमात होतो पण वर्तमान भारतामध्ये आम्ही मागणार आहोत दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे सातवी याच्यामध्ये की ओबीसी लोकांची जनगणनाची जनगणना होत होती, होती। म्हणजे गुन्हा भारतामध्ये आमची जनगणना होत होती आजार भारतामध्ये आमची जनगणना होत नाही चला विचार करावा लागेल की आम्ही या देशामध्ये खरोखर आजार अनेक वर्षापासून मान्यवर हवामान मिश्रा साहेब यांनी हा मुद्दा लावला आणि संपूर्ण देशामध्ये आम्ही आंदोलन केलं त्याही वेळेस आम्हाला संधी भेटेल आणि संधी भेटल्यानंतर आम्ही संपूर्ण देशाची जनगणना करू आणि जशी जनगणना करू तस एका घंट्यामध्ये दे ओबीसीला संख्याच्या संख्येच्या प्रमाणात आरक्षण द्यायच या देशामध्ये ओबीसीचं प्रमाण बावन्न टक्के आहे ओबीसी दादा जागा हो या देशाचा आजाबो

संविधान की तुम्ही किती लोकांचे हात पाय तोडले हे भारत मुक्ती देशामध्ये आंदोलन चालवलं आणि आम्ही समाजामध्ये जनता मृती केली आज वर्तमानमध्ये साधी आमचं आरक्षण संपवण्याचं षडयंत्र संविधानिक हक्काधिकार संपवल्याचं षडयंत्र आज आमच्या देशामध्ये जर करत असेल

रस्त्यावर लढून बर आमच्या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते होते कि पुला भरवका निर्माण आता त्यांना घरी पाठवण्याची वेळ आलेली आहे कारण की तुम्हाला हा साधा सुद्धा अधिकार नाही आमच्या लोकांना हा प्रौढ मताधिकार हो सांगितलं की हा मताचा अधिकार आहे हा मतदानाचा अधिकार आहे साथी हा हे मतदान हा प्रौढ मताधिकार आहे आणि हा फक्त बटन दाबण्याचा अधिकार नाही हा राजा बनवण्याचा अधिकार आहे आंबेडकर <प्राँगा> म्हणाले होते की या देशामध्ये राणीच्या पोटातून राजा निर्माण होत होता तो लुला असेल लग्ना असेल पांढरा असेल त्याला राजा होण्याचा अधिकार होता भारताचा संविधान लागू होण्याच्या पूर्वी या देशामध्ये राणीच्या पोटातून राजा निर्माण होत होता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब म्हणाले त्या राणी आता ऑपरेशन केलं आता या देशामध्ये राजा मतपेटीतून बनेल आणि मताच्या माध्यमातून प्रौढ मताच्या माध्यमातून तुम्ही तुमचे खरे प्रतिनिधी संसदमध्ये पाठवले पाहिजे तुमचे खरे प्रतिनिधी जर तुम्ही संसद मध्ये पाठवले तर तुमच्या हक्का फक्त एकच सांगतो की आम्हाला या परिवर्तन राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हा आवाज आप बुलंद करायचा आहे आणि आवाज बुलंद करून तुमच्या आणि माझ्या हक्का जो माणूस आहे त्या नेतृत्वाच्या मागे आम्हाला उभारायच कारण की

धन्यवाद राजू राजभाऊ खरे जळगाव जिल्हाध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी या राष्ट्रीय पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहे त्यांनी विचार मांडले येणाऱ्या वक्त्यांना माझी विनंती असेल की आपल्याला साहेबांना ऐकायचं आहे साहेब त्याच्यामुळे त्यांनी कमीत कमी वेळेचा वापर करावा तर पुढील वक्ते जे आहेत आदरणीय प्रशांत भोरकरदा ओबीसी जनकल्याण संघ प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांना मी विनंती करतो की आजच्या विषयाला अनुसरून ते आपले मत व्यक्त करते आज उद्देश आहे आपला पहिलाच जर लिहिलेला आहे आंबेडकर बहुजन शासक ते बाबासाहेब आंबेडकरांनी जे म्हटल होत जोपर्यंत आपण सत्तेमध्ये सहभागी होऊ शकत नाही तो पर्यंत आपण कोणत्याही प्रकारचा आपला जो न्याय आहे आपले हक्क आहे ते मिळू शकत नाही आज आपण पाहतो आहे की हे जे सरकार आहे की आपली जी संख्या आहे त्या संख्या आज तुम्ही पशु पशुघटना होत्या घोरांची गणना होते लोकांची गणना होती कारण जे तीन साडेतीन टक्के लोक आहेत ते दहा टक्के बाकडे खातात आणि ज्या ओबीसी मध्ये साडेचारशे पाचशे लोक आहेत त्यांना फक्त सतरा वाकड्या मिळतात तर हे नाही तुम्हाला जसं रेल्वे मध्ये एक आरक्षण असते तो पहिले पाव पहिले पाव तर हे आरक्षण झालेलं एकही ओबीसी सापडणार नाही एकही एस सी सापडणार नाही आणि आज तुम्हाला सांगतो जे लाडकी बाही म्हटली जाते आज घडलं घडले गावोगाव महिला काय फेटत आहेत साध्या पंधराशे रुपयासाठी का फिरतात पाच किलो धान्यासाठी म्हणजे आज देशाची परिस्थिती किती खराब आहे आज पंधराशे रुपयासाठी तुमचे पंधरा हजार रुपये खर्च झालेले जे सरकार तुम्हाला पहिले सांगत जे पंधरा लाख देऊ त्यांनी तुम्हाला पंधराशे रुपया राहून ठेवलेलं आहे पण हे सरकार काय आला याचं मूळ जे आहे ईव्हीएम आहे त्या ईव्हीएम मध्ये जे सेटिंग केली जे पहिल्या वामन मेश्राम साहेब हे पहिले झगडणार आहेत याला ज्यांना समर्थन काय करत हे मोठे यांची मिली बघत आहे ना भाजपला समर्थन करेल ना काँग्रेस करेल तर यांना माहित आहे हे आज तुम्ही पाहता या महाराष्ट्रामध्ये ते सरकार आहे इकडून तिकडे खोके घेऊन इकडून तिकडे जातात तिकडून इकडे येतात आणि ह्यामुळे जे आपले प्रश्न आहे मोठ्या प्रमाणात जळगाव जिल्ह्याचे जाण्याचे काही रस्ते चांगले असतील परंतु जळगाव जिल्ह्याचा तुम्हाला कोणता मोठा कारखाना नाहीये आणि हे का होते तुमचे जे बहुजनाचे जे प्रश्न आहेत ओबीसीचे जे पक्ष प्रश्न आहेत आज साठ टक् सत्तर टक्के ओबीसी आहे परंतु ह्या ओबीसीचं डायव्हर्शन करण्यासाठी आपल्याला वाद निर्माण केले जातात

वॉकबोर्डाची बातमी तुमची बाहेर तुमचे काय करणे हळद पडते हो तो वॉकबोर्डाचा मार्ग जातात होऊनही गेला पुढायचा त्या जमीन अंबानीची जमीन कोणाला कोणी दिली जमीन ते घेणारे घे जाईल ते मागणारे ते होते परंतु आपल्याला हे डायव्हर्शन केलं जाते म्हणजे आज तुम्हाला जिल्ह्यामध्ये असं म्हणतं की इकडे अशी जी परिस्थिती आहे की इकडे बहुजनाचे प्रश्न हे विचारणा जनगणना का करत नाही आज बिहार सरकारने तेजस्वी जनगणना केली त्याच्यामध्ये आरक्षण वाढवलं बिहारच्या जनगणनाच्या विरोधात पण वाचा त्या साडेतीन टक्क्यातल्या लोक तुम्हाला खरंच आपल्या लोकांच्या डोळे नसतील तर त्या साडेतीन टक्क्यांची दुश्मनी करून पहा तुम्हाला समजेल तेव्हा की तुम्ही कोणत्या धर्मामध्ये आहे त्यामुळे आपल्याला खरंच आपला जे बहुजन समाज आहे त्यांना जागर करण्याची गरज आहे आणि आता ह्या केंद्र सरकारमध्ये तुम्ही पाहताय खर तर इतकं प्रचंड संताप होता महाराष्ट्रामध्ये एकतीस खासदार त्यांच्या विरोधात निवडून आले जळगाव जिल्ह्यात जळगाव जिल्ह्यात या दोन्ही पक्षाचे लोक विरोधी पक्षाचे हे दोन्ही एकत्र यांना काही समजत नाही आज बीजेपी बीजेपीकडे होते आता म्हणतो मी राष्ट्रवादीमध्ये आहे तुमची काही विचारधारा नाही म्हणून जागरूक राहिला पाहिजे आपली जी संख्या छोटे छोटे जातींना सुद्धा अधिकार आहे छोटं छोटं माणूस पाहून सुद्धा आमदार खासदार मंत्री झाला पाहिजे ठराविक लोकांची मक्तेदारी नाही आहे आज तुम्ही नंतर का द्या जी आर काढला शिक्षणाचं सुद्धा खासगीकरण केलं आज पुढे एक लाख रुपये लागणार आहे कारवाडीला एक लाख रुपये लागतील आणि का देतीचे ज्या शिक्षण भरती आहे ते सुद्धा मध्ये करणार आहे अशा पद्धतीने जे आहे आणि ज्या ओबीसीचं जे आरक्षण आहे राजकीय आरक्षण सुद्धा बंद झालेलं आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दल सुद्धा त्या त्या कारणासाठी तेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहे म्हणजे तुमचे जे आहेत तो पुढे येऊ शकत नाही नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य होऊ शकत त्याचा कारण असं आहे की ते सत्ता कोणाच्या हातात आहे मुंबई महानगरपालिके कोणा जातात ते पर मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रमाणात पैसे घेऊन भ्रष्टाचार करून नोकर भरती करतात त्याच्यात कोणत्याही प्रकारचं आरक्षण नाही आहे एकही ओबीसीने एकही एस सीने एकही आदिवासी नाही आहे केवळ खूप चार पाच लाख रुपये घेतात म्हणून मी सांगतो की तुम्हाला आता झाडण्याची गरज आहे आपल्याला शासन जमा होण्याची गरज आहे मला हे बोलवलं आपण सर्वांनी धन्यवाद सर आयोजकांची माफी मागून अत्यंत कमी वेळात आपण आपलं मनोबल व्यक्त केलं तर मी आजच्या कार्यक्रमाचे आयोजक जळगाव जिल्हाध्यक्ष बहुजन मुक्ती पार्टी राजभाऊ खरे यांचा जामनेरच्या कार्यकर्त्यांनी सकल मुस्लिम समाजांनी विनंती केली की ते त्यांचा सत्कार करू इच्छितात तर आजच्या जळगाव जिल्हाध्यक्ष राजूभाऊ खरे यांनी कृपया लवकर यायचं आहे त्यांच्या सत्कारासाठी सकल मुस्लिम समाज माजी उपरा नगराध्यक्ष जावेद भाईमुल्ला नगरपालिका जामनेर या सर्व मुस्लिम समाजाला मी विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी राजूभवचा सत्कार करायचा आहे राजूभ खरे जे की बहुजन मुक्ती पार्टी ही देशातील तीन नंबरची राजकीय पार्टी आहे तिचं नेतृत्व करत आहेत जळगाव जिल्हाध्यक्ष आहे मुस्लिम समाजात राजू सरकार झालेलं आहे एखाद्या वक्त्यांना मी विनंती करेल अजून आपल्याला बरेच वक्ते ऐकायचे आहेत आणि साहेबांनी मनोबत ऐकायचे आहेत त्याची वेळेची मर्यादा बघता आपण आपल्या मनोगत कमी वेळात व्यक्त करा आता याच्यानंतर मी मान्यवर मुक्ती मोहम्मद अरुण नजवी साहेबांना विनंती करतो की ते आजच्या कार्यक्रमाला आपले विचार मांडतील जे की जिल्हा अध्यक्ष जर मी गुलामा जळगाव याचे जिल्हा अध्यक्ष आहेत आदरणीय मुक्ती मोहम्मद अरुण नजवी साहेब दिल बदल सकते हैं जज्बात बदल सकते हैं दिल बदल सकते हैं जज्बात बदल सकते हैं मुल्क के फिक्र ख्याल बदल सकते हैं और दौरे मौजूद के दिन रात बदल सकते हैं हम बदल जाए तो हालात बदल सकते हैं राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा बहुजन मुक्ति पार्टी और जैसे अभी मेरे दोस्त राजू खरे ने यह कहा कि लाल पैदा करने वाला कार्यक्रम है मैं आप तमाम से कहूंगा बैठे हैं जोरदार तालियां आप एक बार की तमाम के लिए मैं धर्म गुरु आई का कल भाव मेरा बड़ा प्रोग्राम था गुजरात में लेकिन जैसे ही राजू खरे साहब हमारे सर ये तमाम के तमाम लोग जब यहाँ पर आए और उससे कहा कि मुफ्ती साहब दस मिनट ही सही आपको जानने आना है मैंने कहा कार्यक्रम क्या है तो कहा कि कार्यक्रम है बहुजनों शासक बन कार्यक्रम क्या है जरा जोर से पार बोलो बहुजनों एक बार जोरदार नारा बहुजनों एक बार और जोर